आज दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजी श्री सत संत लटारे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री चिंतामणजी हजारे यांच्यातर्फे आज Nandadip Foundation येथे बेघर प्रभूजींना भोजनसेवा दिल्या जात आहे. त्याबद्दल Nandadip Foundation त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय गाडगे बाबा.
लटारे बाबा आमुचा ग्रामदाता, लटारे बाबा, लटारे बाबा, लटारे बाबा आमुचा ग्रामदाता, मने तृप्त होती तुझे गुण गाता, मने तृप्त होती तुझे गुण गाता.
मने तृप्त होती तुझे गुण गाता, मने तृप्त होती तुझे गुण गाता.
कसा घेतला रे कारंजाचा वेध,
कारंजाचा वेध हो कारंजाचा वेध,
कसा घेतला रे कारंजाचा वेध, जनादी धलास तू अमृत बोध,
जनादी धलास तू अमृत बोध.
सुख समृद्धीचा इथे तूच दाता, सुख समृद्धीचा इथे तूच दाता, सुख समृद्धीचा इथे तूच दाता, मने तृप्त होती तुझे गुण गाता, मने तृप्त होती तुझे गुण गाता.
मने तृप्त होती तुझे गुण गाता, मने तृप्त होती तुझे गुण गाता.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी. देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूता ठाई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव मूर्तीत नामावे, तीर्थ क्षेत्रात ना गावे. देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे. तुझ्या माझ्या जड देही देव भरुनिया राही. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण.